पप्पा आता तिकडं तर आई वडिलांच्यात जायचं म्हणलं तर काय म्हणते ती हाय का कसं असतं ही?
फक्त पैसे आलं म्हणजे तीच की देवाने ती शिक्षा दिली, त्यांना धोका दिला म्हणून तर ते.
कुठं तरी हे करायचं असतं.
मला मी तर ठरवलंय बघा, मी नाही राहणार आता.
आणि मध्ये दोघांना कसं तुम्हाला समजून कोण सांगणार आहे आता? मस्त ही आहे आमचं पण सांगणं तेवढा पुरतंच राहणार.
त्यांना सांगणारी तर किती आहे ते सांगा बरं, मला कोण सांगायचं सांगा बरं.
हम्म.
आपण कसं राहायला पाहिजे आपल्यासोबत, आपल्या आईबापाला सोडून आलेली लेक. त्यांना आता बघा दुपारची वेळ आहे आणि मी बसली बघा, कोणच नाही इकडं, करमन आहे. मस्तपैकी हवा सुटली बघा. घरात पण काय करमन नाही, सारखी लाईट या जा या जा करते, त्यामुळं काय सानू माही पण तिकडंच जाऊन बसते, ते इथं थांबतच नाही त्या माझ्यापाशी. आणि बाणूताई पण आता जस्टच कामावरून आले त्या बघा. आता आपण जातेला जेवण वगैरे करून कामावर. आणि इथं बसली मी एकटीच. पौर्णिमा पण तिकडंच जाऊन बसली, पौर्णिमा पण थांबली नाही आज इथं, कारण सकाळी ह्यांनी नाही माझ्यासोबत अजून आले तर माझा मी शांत झाली होती. काल निघाली होती तर मग माझा पाय काय पुढं वडलाच नाही, म्हणलं बघावं काय म्हणतात तर सुधारतात का नाही तर. तर सकाळी अजून माझं डोकं फिरवलंय बघा त्यांनी. काय गरज आहे का सांगा फक्त वाद घालायची? सारखं काही ना काही तर काढायचं आणि त्याच्यावर भांडत बसायचं, कामच नाही दुसरं काय तर. आता सकाळी मी काय त्यांना भाजी दिली नाही करून, आळूच्या वड्या केल्या होत्या मी सकाळी, पण मी काय ह्यांना दिल्या नाही त्या डब्याला, चटणी आणि चपाती घेऊन जावं म्हणलं. मी फक्त पोरींसाठीच बनवल्यात म्हणलं, तुमच्यासाठी मला काय करायची इच्छा पण होत नाही म्हणलं आता, आणि तुमच्याकडे बघायची सुद्धा इच्छा होत नाही म्हणलं आता. इतकं तर तुम्ही पूर्ण कामातनं गेलाय म्हणलं, काय तुमच्या मनाला वाटतं काय कुणास ठाऊक. आता मी पण ठरवलं बघा मित्रांनो की इथून निघून जायचं, हा माझा फायनल निर्णय आता, आणि खरंच जाणार आहे मी. आजचा माझा इथं शेवटचा दिवस आहे, उद्या मी इथं तुम्हाला दिसणार सुद्धा नाही. बानुताईंची गाठ काय पडणार नाही म्हणून म्हणलं आता बानुताईंसोबतच व्हिडिओ बनवावा. <clears throat> बसले तर आता त्या पण, आता त्यांचं जेवण झालंय. आणि शांता मावशी पण सकाळीही माझ्यासोबत वाद घातला म्हणून त्या पण गप्पच आहेत त्या बघा, त्या पण बोलल्या नाही त्या. त्यांचं काम झालं का त्या इथनं गेल्या बघा, थांबा म्हणलं तरी थांबल्या नाही त्या, गेल्या त्या आता. रात्री पाऊस झाला बघा, इथं पाणी किती साठलं, कालच काढलं होतं पाणी आणि आज परत साठलं.
हा ग बाई, उकाडतंय लय, बसली, कटाळा आलाय बघ.
उकाड्यातच बसलाय.
उतारलं पाणी कामावर.
का?
हा?
का?
तुला वाजले.
होय. का ग?
काय नाही म्हणलं तुम्हाला तुमची गाडी घ्यावी, परत पडणार नाही तुमची गाडी.
का?
मी चालली घ्या आता.
काय अग?
काय करायचंय, माणूस सुधरत नाही म्हणलं आता ह्यांच्यापाशी काय करायचंय.
बघायचं थोड्या दिवस.
आता 6 वर्ष झालं काय नव्हतं, ह्या वर्षीच त्यांनी इतकं बिघडलं का नाही की मायापाशी पर्याय सोडला नाही त्यांनी.
अजून एक दोन दिवस बघायचं कसा करतोय कसा नाही. जाऊन तर सरतय का तिकडं? आता कुठं जाते? हाय का बा जागा तरी जायला?
जायचं कुठं वाट दिसेल तिकडं जायचं.
तसं असतं व्हय. जाऊन जमत नसतं बाई, तशी लेकरं आहे ती.
लेकरं आहे ती किती कळलं पाहिजे की आपल्याला 2 लेकरं आहे ती बाबा, कसं राहावं आपण.
एकतर काय म्हणते तसं दिवस पडले ते.
काय कळत आहे, दिवस त्यांनी आणल्यात बघ असलं. आपल्या हातात असतं दिवस कसं आणायचं.
मामा मामी काय म्हणले?
काल गेलती की मी त्यांच्याकडं, तिथं जाऊन बसलं होतं. आता इथं कामावरून आल्या आल्या माझ्यासोबत कसलं भांडलं हवं. मग मी तिकडे गेली आईंपाशी. आईंला वाटायचं खोटं, पण काल त्यांना सुद्धा खरं वाटलं.
अवघडच आहे.
आता एक कमी होतं का सांगा बरं? काय गरज आहे का ड्रिंक करायची सारखी आता? आणि वरनं मला म्हणतात की टेन्शन तू देते.
कसं काय एवढा नादी लागलाय तीच कळना.
आता ह्यांना मी कशाच टेन्शन दिलंय?
टेन्शन पण चांगलं नसतं, घरातली भांडणं पण चांगली नसते ती, मग या अशी प्यायला मजबूर होते.
ते कळलं पाहिजे ना. काहीच कारण नव्हतं भांडायचं. कुठल्या तर बाईला सण होईल का सांगा बरं, दुसऱ्या बाई बरोबर बोललेलं.
नाही, पिणाऱ्या माणसाचं लय अवघड असतंय.
आणि वरनं म्हणते तू डोक्यात धरलं या, आणि मी काय सुद्धा नाही करत तसलं, सगळं डिलीट मारलंय. डिलीट मारून काय सगळं संपणार आहे का?
हम्म. प्यायचं व्यसन लागलं की नाही बाहेर निघत बाई. लय अवघड आहे बघ. तुम्ही कुठं तर सरतापणा घेऊन मिटवाही.
सरतापणा किती वेळा घ्यायचा असतो, तरी पण मी त्यांना बोलली बरं का. सहज सहज जरी बोलायला गेलं तरी आडव्यात शिरतेत. मग बोलायचं तरी कसं ह्यांना?
पोरं लहान लहान आहे तिथं तुम्ही असं करताय, पुढं तर कुठपर्यंत जायचंय?
घरात आपल्या सामान नाही तर खाडी करते तर, आणि स्वतःपुरतं फक्त पैसे आलं म्हणजे
आता पप्पा आता तिकडं तर आई वडिलांच्यात जायचं म्हणलं तर काय म्हणते ती? हाय का कसं असतंय?
तीच की देवाने ती शिक्षा दिली, त्यांना धोका दिला म्हणून तर ती.
कुठं तरी हे करायचं असतं.
लय अवघड झालंय आता. मला मी तर ठरवलंय बघा, मी नाही राहणार आता.
आणि मध्ये दोघांना कसं तुम्हाला समजून कोण सांगणार आहे आता? मस्त ही आहे, आमचं पण सांगणं तेवढा पुरतच राहणार.
त्यांना सांगणारी तर किती आहे ते सांगा बरं, मला कोण सांगायचं सांगा बरं.
हम्म.
आपण कसं राहायला पाहिजे आपल्यासोबत, आपल्या आईबापाला सोडून आलेली लेक तरी बी ती माणूस सुधर नाही. काय नाही बघा ताई, मी जाते आता. ह्यांची खोड जिरवती जाते 2-4 दिवस बघू.
बघा आता तुम्ही दोघांनीच कसं आहे, जास्त आमचा पण संबंध जास्त कुठपर्यंत पडतोय किती सांगायचं.
हायच की आता इथं आम्ही आल्यापासून तर तुम्हाला सुद्धा झोप नाही, सारखं काय ना काय तर आहे.
मग दोघांनाच सांगता कोणाला? मग कितीतरी सांगितलं तर तिथंच आहे.
कसलं राहावं अहो ह्यांनी. मला वाटलं वेगळं झाल्यावर तरी नीट सुधारतील, पण जास्तच बिघडलं.
कसं असतं, एकत्र असल्यावर धाक असतो.
आता धाकच राहिला नाही कोणाचा तर. आपल्या मागं पुढं कोण आहे काय असा विचार.
आणि आता गेल्यावर पण तू जास्त तू चालली पण ती जास्तच करत असत.
बघते की,
हम्म.
बघते ह्या 2-4 दिवसात कसं करते तर. ह्यांची चांगली खोड जिरवती, येतच नाही जरा लवकर. एका पुरीला इथंच ठेवती आणि एकीला घेऊन जाते.
ठेव म्हणजे कळू दे त्याला पण लेकरं कशी सांभाळायची, कसं करायचं घरात.
दिवसभर कोण असतं त्या पोरींना.
कळतंय मग. कसलं उकडायला लागलंय आज. जरा बसली का आली कामावनं. जेवण केलं.
आज येतो वाटतं पाऊस.
येतोय आज पाऊस.
काय सकाळपासून कोण नाही तर कर म्हणा. माहिती आली आता बघा.
घरी पण नसतं कोणी तर कामाला गेल्यावर, मी तर घरी बघते की तासभर सुद्धा नसते.
आता तुम्ही जाचाल म्हणलं तुमचे न माझी गाठ तर पडल का म्हणून म्हणलं तुम्हाला सांगावं, परत माणसाला न सांगताच गेले.
<laughs> आता 3 वाजले की जा. 3 वाजले की झाला टायमिंग. जाऊ दे आता, बघ कसं होतंय.
घ्या तुम्ही बी तुमची काळजी.
होय.
जाते मी.
बर बर.